बोला.
दादा, रामनवमी उत्सव येतोय, शिर्डीमध्ये काहीतरी वातावरण थोडंसं गढूळ झालं होतं, परत सुधारलंय, काय सांगता येईल?
नाही, रामनवमी उत्सव हा शिर्डीसाठी अत्यंत महत्त्वाचा उत्सव असतो. रामनवमी उत्सवाच्या निमित्ताने समन्वयाने अध्यक्ष समितीचा दीपक वारुळे नामक व्यक्तीला त्या ठिकाणी अध्यक्ष करण्यात आलेला आहे ग्रामस्थांच्या वतीने. आणि मला असं वाटतं हे 3-4 दिवस जे आहेत हे अतिशय आनंदाने पार पडतील. ग्रामस्थांसाठी एक फार मोठा ज्याला म्हणतो एकत्रित यायचा, सगळे जात धर्म विसरून जी काही प्रथा पडलेली आहे, मग कुस्ती असतील, नाटक असेल, इतर काही मनोरंजनाच्या गोष्टी असतील, ते सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणून मला असं वाटतं की एक फार मोठं पर्व त्या ठिकाणी राहील.
जी 11 नंबर चारी आहे या ठिकाणच्या लोकांना आनंद होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या भेटीची आस लावून बसलेल्या आहे ज्या महिला असतील त्या ठिकाणची
11 नंबर चारीच्या ग्रामस्थांना मी ऑलरेडी निमगाव निघोज शिवारामध्ये 4 एकर जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्या ठिकाणी ग्रामस्थ आणि असलेले निमगाव निघोज दोन्ही गावातल्या ग्रामस्थांचा विरोध आहे की या ठिकाणी वसाहत फार दाट असल्या कारणाने ती जागा योग्य नाही. एक आमदार या नात्याने, लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुम्हाला सातबारा देतो, ज्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. आणि म्हणून मी त्या दिवशी त्यांना सूचनाही केली होती, मी त्यांना विनंती केली होती, पण दुर्दैवाने त्यांच्यापैकी काही लोक न्यायालयात गेले. न्यायालयामध्ये स्थगिती मिळाल्यानंतर त्यांनी परत पाठपुरावा केला नाही आणि त्या दिवशी न्यायालयाचा स्टे उठला आणि न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून ते अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे. ती दुर्दैवी बाब आहे. तरी सुद्धा ग्रामस्थांना जर त्या ठिकाणी जागा मान्य नसेल तर तो 401 गट नंबर जो आपण त्यांच्यासाठी आरक्षित केला, सातबाऱ्यावर नावही चढलेला आहे, तो ग्रामस्थांच्या विरोधामुळे आता माझ्या मते 276 गट नंबर आहे, तो आपल्याला त्यांना बदलून द्यायचा आहे. तर मला असं वाटतं 15 दिवसामध्ये 276 गट नंबरमध्ये या सगळ्यांना तिथं पुनर्स्थापित करण्यात येईल.
दादा, साधारण 300 ते 350 त्या ठिकाणचे कुटुंब आहे, त्यांचे बेघर घरावरचं छत नाहीये, मात्र त्यांची तुमच्याबद्दल नाराजी नाहीये, फक्त दादांनी आम्हाला भेटावं असं म्हटलं जातं. मात्र इतर जे नेते आहेत न बोलवता त्या ठिकाणी पोहोचतात.
नाही, आता हे दुर्दैव आहे शिर्डीमध्ये हे राजकारण वर्षानुवर्ष चाललेलं आहे. हे मला वाटतं की मला देखील वेदना झाल्या की जेव्हा ते सगळं झालं, पण मला त्यांना घर देण्याची प्रबळ इच्छा असून देखील मला वाईट एका गोष्टीचं वाटलं की निमगाव आणि निघोजचे ग्रामस्थांनी यांना त्यांच्या 401 गट नंबर जो बायपास लगत गाडेकर मंगल कार्यालयाच्या लगत असलेली जागा याला येण्यास विरोध केला. पण मला देखील लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये ग्रामसभेला विरोध करता येत नाही आणि म्हणून आपल्याला एक समन्वयाचा तोडगा म्हणून 276 जागा मी त्यांना उपलब्ध करून देईल. मी त्या कुटुंबाची भेट देखील घेणार, एक 3-4 दिवसामध्ये माझी त्यांची भेट होईल आणि त्यांना मी हा शब्द देतो की प्रत्येक जणाला त्यांच्या हक्काची जागा महिने 1.5 महिन्यामध्ये मी देणार म्हणजे देणार.
दादा, शिर्डीमध्ये जे भाविकांची लूट होते त्याच्या सगळ्यात मुख्य कारण जे आहे की ज्या प्रसादाचं पाकिट असेल, जो मनमाडी पेढा या ठिकाणी येतो, किंवा आणखीन कोणी पेढे विकतात, त्याला दर्जाहीन असतं, त्याच्यावर MRP नाही, एक्सपायरी डेट नाही.
ते लोक आज
काय वाटतं ते हे होणं अपेक्षित आहे?
नाही, आता यामध्ये लक्षात घ्या की शिर्डीमध्ये बेशिस्तपणा हा फार काळापासून चालत आलेला आहे आणि आपण सहनही केलंय. पण आता जेव्हा या प्रकारच्या घटना घडल्यानंतर आपण पाहत असाल अनेक गोष्टी बदल झाला. अवैध धंदेवर बऱ्यापैकी आपला आळा आणण्यामध्ये यशस्वी झाला. जे पॉलिशवाल्याच्या नावाखाली व्यवसाय करत होते त्यांची धरपकड रोज सुरू आहे. त्यानंतर अनेक अतिक्रमण ज्या ठिकाणी गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक होते, दारू मटके होते, अड्डे होते, ते आपण आता तोडलेले आहे. अजूनही अतिक्रमण मोहीम पुढे आपण कार्यान्वित करणार आहोत. मला वाटतं की प्रशासनाला एका दिवसात शिर्डी बदलणार नाही. आपण टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने संधी द्या. एक प्रदीर्घ प्रयत्नाने माझ्यामध्ये 3 महिन्यात या सगळ्या गोष्टी, भक्तांची लूटही थांबेल, शिर्डीमध्ये चांगला विकासही दिसेल, जे लोक बेघर झाले त्यांना परत घरासाठी जागा पण दिली जाईल. अशा सगळ्या गोष्टींचा सामूहिक प्रयत्न आम्ही करणार आहोत.
MRPचा जो विषय आहे किंवा एक्सपायरी हा
ते पण करणार आहोत, ते पण करणार आहोत. टप्प्याटप्प्याने जसं म्हटलो, आपलं फर्स्ट एजेंडा होता गुन्हेगारी थांबवणं, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे लोक बाहेर काढणं. आपण सगळे भिकाऱ्यांना त्या ठिकाणी पकडून आता बेगर होम मध्ये पाठवून दिलंय. तर प्राधान्यक्रम 1 नंबर हे होता. तर प्राधान्यक्रम 2 नंबर की जे दुकानं आहेत त्यांच्यावर निर्बंध आणून कसं सगळ्या ज्या गोष्टी विकल्या जातात, शेवटी भक्ताची लूट दुकानांच्या माध्यमातून होते, तर ती थांबवण्यासाठी आमचा टप्पा 2 आहे. पण तो टप्पा 2 आम्ही किमान एप्रिल किंवा मे महिन्यात सुरू करणार आहोत.